बसली बाहेर भावा बहिणींनो. मला कसली क्रीम आणायला लावली बाया का ताईनं ही
राहता काय बी नाव सांगत.
कसली तरी मला क्रीम आणायला लावली आहे त्यांनी, डर्मल डर्मेल का काहीतरीच आहे त्या क्रीम.
रिवय रवरून सांगा.
तर आता तेवढंच करायचं राहिलं, ती बी क्रीम आणती बघ लावून.
ए नाव आहे काय रिस्ता?
तर धन्यवाद बरं का खरंच सांगितल्याबद्दल ताई. तुम्ही
रुना रू
सर्दी झाल्यावर झाले.
रावण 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 न न निकिता.
नवरा तर लांब लांब होय वा का तुमचं दाजी लांब लांबच पळते ते,
नाही नी नी निकिता अजून तू सांग.
काय करावं.
निकिता ता त तनुजा तनुजा जा नाही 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 झालंय ते तनिषा तनिषा
मी तुमच्या पशी पशी तुमच्या पशी येते, तुम्ही लांब लांब पळताय. मी तुमच्या पशी येते, तुम्ही लांब पळताय का व?
काय नाही
शहा
हा
काय नाही.
शा
मग मी तुमच्या पशी येते, तुम्ही लांब पळताय.
शा शा
मी तुमच्या पशी येते, तुम्ही लांब पळताय का बरं? काय करते कांद्याचं पिया?
काय ग?
माझी मग माझी चालू आहे.
आता कांदा नाही का लागत?
मग काय करते पण तू कांद्याचं?
तुमच्या वर्गात नाही ना?
हा का म्हणलं भाजा बिजाय चालली. तर आता अंडी आणली जाऊन भावा बहिणींनो गावातनं, तुमच्या दाजीनं नापूरवाला लावलं होतं.
श्रावणी ए श येतो
गेलतो गावात आता बरं का बाबा बहिणीनो, त्या अंडी आणली जरा जाऊन.
श्रावणी श श श श्रावणी श्रा श्रा त्याच्यावर असा श असा आहे असा आहे आणि ना श्र
अंडी आणली जाऊन कालवणाला.
आपलं जरा पावसामुळे
श्र असा
सहा रुपयाला अंड आहे.
जरा थोडा ताप देते जरा गाडी वाईस कामाला आली आहे. गाडी जरा कामाला आली आहे, ताप देते जरा गाडी.
घ्या की गाडी नवी.
नवी
बावाट श वर नाव सांगायचं श
हा घ्यायची का?
नवी होय.
हा
श ना
घेऊ की नवी? हा हा
हा ही शोरूमला लावू
हा हा
शकुमार
आणि अजून काय पैसा असेल ते भरू आणि घेऊ.
चालतंय की. हा
शहाजी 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 चल शहाजी
त्याला काय साडेतीन रुपये, साडेतीन हजार, साडेतीन रुपयेच म्हणते, साडेतीन हजार रुपये हप्ता येईल. हा
घेऊ की गाडी. हा घ्यायची गाडी घ्यायची.
शहाजी. अरे किती वेळा बोलते दात
हा हो
खरं सांगा की अहो, मग तुम्हाला आधीच म्हणत होते अहो आपण गाडी नवी घेऊ, अहो आपण गाडी नवी घेऊ, पण माझं ऐकलं नाही तुम्ही त्या टायमाला.
सांगू का ते? अरे शाळेत होतोय शाहरुख राहू दे.
नाही तर पाडवा दिवशी बघू आता डोक्यात आहे माझ्या. थांबा जरा,
अरे पण शहाजी होते की शहाजी
हो तिसऱ्या महिन्यात पाडवा आहे नाही का?
पाडवा आता आला जवळ,
शिवाच्या जी जी जी
पाडव्याला घेताय तुम्ही गाडी?
बघू आता आले डोक्यात माझ्या.
शहाजी
खरं म्हणताय का काय?
हो हो हा
खरं का?
सर
नादी लावू नका बरं का.
ए आडनाव सांगायला नाही लावलं.
काय
जीवन फक्त जीवन जीवन काय नाव आहे का?
<laughs> का तुमच्या दाजी गप्प पडले का नाही?
आडनाव मग जीवन ए जीवन
चालतंय की बघू आता पाडवा दिवशीच.
नुसतं दाजी म्हणतात पण भावा बहिणींना आता कसं आहे माहितीये का, लय तुम्हाला सांगते एकतर
हा आलं डोक्यात.
ए असं
रेन पाणी असल्यावर झालंय आणि ह्या दवाखान्याने एक प्याकळू वाकळू झालंय माणूस, त्यामुळं नाहीतर
नवीन गाडी काढायची डोक्यात आहे माझ्या.
सारे ए भरत अ सगळं इकडे या.
ह्या गाडीला आम्ही बाकी लेकरांचं किती कालवा चाललाय हो का.
लक्ष लक्षा ओय,
आता मुलं इथे काय
<laughs> अंडी आणायला लावली होती हिला.
वम्या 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 इकडे इकडे लक्षा. अय सांगा शावरून शा
काय माहिती तुमचं दाजी बघा.
मग आता घराचं काम झाल्यावर नवीन काढणार आहे गाडी.
अगं नाही ना.
ते काय झालंय तुम्हाला सांगते, आमच्या करायचंय घराचं काम आणि दाराचं काम हे करून घेतलं, ते बी उलट घेतलंय तुमच्या दाजीनं काम करून.
नाही बरं का, शिव स्वामीने चांगली आहे. आता
चंद्रकला.
नट बाहेर असते ते का आता असते ती भावा बहिणीनं, तुम्ही सांगा बरं मला कडीची.
ला ललिता.
इकडे ये की इकडे, इथं अंधार इथं इथे
तसं कसं तवा उलट असतोय, सुतार येडा आहे तवा.
आमच्या वर्गातल्या एका पोरीचं नाव, म्हणजे आजीचं नाव आहे
सुताराने बसवलं का आपण का सुतार आहे का थोडं तवा?
नट आत असतात का बाहेर असतात?
चंद्रकला भाऊराव गावडे.
नट आत असतात का बाहेर बी असते? दा- दारा ह्याच्यावर सुतार ह्याच्यावर असतंय.
अव काय
आता आपल्या ह्याच्यावर कसं तवा सुतार ह्याच्यावर आहे.
असं तर एखादं तुम्हाला सांगते आलं की चोऱ्या माऱ्या करा आलं की ते नट उघडून तुम्हाला सांगते बघ दिसतं घरात घुसतेल की.
कांचीला चंद्रा
सुतार आपल्या ह्याच्यावर काय, सुतार ह्याच्यावर सगळं आहे.
आ सुतार काय सुतार सुतार त्याचं आपलं काम करून जाणार.
आता उद्या म्हणते ना गाडीचं मुडकं मागच पाहिजे, होईल का तसं? हा
आपण मुडकं कसं मागं असतं गाडीचं, मग उलटच केलं आपल्या घरात.
मग उलट कसं होईल तेव्हा? दार त्या दार त्या दिशेला येईन त्या दिशेला स्क्रू बसणार ना.
अहो काय ते नीट नाटक करून घ्यायचंय सगळं.
तात्या तात्या.
आता असते तवा नट बाहेर नसते तर,
आता सुतारानं बसवली ती सुतार
पण आपण सांगायचं असतं बाबा असं असं आहे असं असतंय का.
आता सांगावं लागेल,
हा? आणि मी अं, तुम्हाला मी म्हणलं होतं, तुम्ही म्हणलं होतं ना बोलावतो म्हणून सुताराला मी.
सांगावं लागेल.
काहीच करीत नाही आमचा.
हा?
बघू आता हे सुताराला बी येणार, त्याचं काम चाललंय या.
अपूर्वानं मला लय नटावलं होतं, लय म्हणजे लय नटावलेलं होतं मला अपूर्वानं.
काय ते म्हातारं झाले काय वाम्या वाम्या वाम्या
हो का विणी घातली मला अपूर्वानं.
हा पुराणा आज नटापटा केलता मी.
<laughs> इकडे अपूर्वा, अपूर्वानं मला लय तुम्हाला सांगते अपूर्वाला आहे का ना कुठल्या बी कामामध्ये इंटरेस्ट आहे ना, अपूर्वा आहे ना अं, जे बी काम करते ना ही मनापासून काम करते बरं का, त्यामुळं खरंच तिला माझ्याकडं तर शाबासकी आहे.
म्हातारं आले.
अं, म्हणजे अं, ती मेकअप पण एकदम छान करते किंवा कुठल्या बी कामामध्ये आहे ना ती इंटरेस्ट दाखवून इंटरेस्ट
Thank you thank you. अरे आमच्या
हा हा
दाखवून ती काम करते. आणि ह्याला तर महत्व आहे भाऊ बहिणी. आता कसं आहे माहितीये का, आम्ही शाळा नाही शिकलेलो, आमची झाली सातवी शिक्षण.
सांग का कोणाच कोणाच कुत्रा भया त्यांचं, तिकडं माग आबा आहे का आबा त्यांचं,
सातवी शिक्षण झाल्यामुळं तुम्हाला सांगते शिक्षणाचं किती महत्व असतं ना हे आत्ता सध्याला कळतंय.
लय
शिक्षणाला लय महत्व आहे आजकाल.
त्यांचं, कृष्णा त्यांचं,
महत्व शिक्षणाला महत्व आता काय सांगायचं.
जेवढं शिक्षण शिकून स्वतःच्या पायावरती उभा राहताल ना एवढं चांगलं आहे.
नवा त्यांचं,
तर कुठं ते माणूस भविष्यात जातो मी काय सांगायचं.
नाहीतर हा नाहीतर काय हो का तुमच्या दाजीचं बी एवढं शिक्षण नाही झालेलं, माझं बी एवढं शिक्षण नाही झालेलं. पण आता मस्त आई बाप लावायची शाळेत नाही असं नाही बरं का, शाळेत लावत होती त्यांची बी बिचाऱ्यांची काही चुकी नाही, पण मला शाळा शिकू नाही वाटली. मला लक्ष्मी आईच्या देवळातल्या बांगड्या लय गोड लागायच्या, मी मपली जाऊन ते लक्ष्मी आईच्या देवळात बसायची आणि बांगड्या भरत बसायची.
चोरट्याला चांगले
अशी गत झालेली आहे माझी, काय सांगायचंय. आणि लग्न जमायच्या टायमाला तुम्हाला सांगते दाजीनं सांगितलं पुण्याला जॉबला हाया.
मग आता जॉब इथं चालला होता, मग आता जॉब इथं चालला होता का?
<laughs>
ते जॉबच म्हणायचा माझा भावा बहिणीनं.
हाय का कसं आहे?
नाही म्हणजे चेष्टा करत नाही, म्हणजे माझं म्हणजे मस्करी काय करत नाही,
पाव पाहिजे
हा
हाईच काम आपलं सेंटरिंग काम, जॉबच म्हणायचा माझा.
लेझर लाईट कोणाचा आगाची चप्पलची पाव नव्हती पण तू चाललंय हे अक्षर आहे.
नंतर भाऊ बहिणी म्हणतात बघा काय बोलते ती.
आता काय सांगायचंय भावा बहिणी, तुम्हाला सांगते लग्न जमवाय नवरदेव बघायला आला, त्यांच्याकडली माणसं बघायला आले, सांगितलं पुण्याला कामाला आहे नवरदेव. पोरगी काय इथं राहायची बाई, पोरगी जायची पुण्याला नवरदेवाच्या इकडं. आणि मी जर लग्न होऊन जर आले तर नवरदेव माझा कामाला सुद्धा जात नव्हता की आता काय सांगावं.
चांगल्या माणसाला दुसरे घाण माणसाचा नसतात असे
बोलून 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 आणि आता म्हणते का ना हेच माझा जॉब आहे.
तुझ्याकडे बी नसायला पाहिजे, कारण तुझी चांगली माझ्या ना
हो, हे जॉबच माझा आता,
आ
उडायची पाव पाहिजे ती असा
कसं काय हाया
हीच म्हणायचं मग हीच म्हणायचं पुरण मुंबई. आता काय करता भावा
मला वय सुपरमॅन
आ
बहिणी, ही जॉब म्हणायचा आपला नाही, ही जॉब
हेच पुन्हा मुंबई बाई
मला स्पायडर
आपला जॉबच म्हणायचा आता,
बॅगा भरून शानी का पुण्याला पळत असतो?
स्पायडरमॅन बनायचं.
ही जॉबच आहे.
आ का वायडा आता चालली घरी, वायडा आता जेवला का?
तुमच्या स्पायडरमॅन
हा,
काय खाल्लं?
भाजी वांगीची.
वांग्याची भाजी. बाया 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 माझ्या आवडीचा बेतच खाल्लाय की बायडा आत्यानंतर.
हा हा.
हा एकाच नंबर की मग आपल्या आवडीचं आहे वांग बटाट.
हा एक
बटाटा ससा एवढा नाही बरं का, पण वांग लय आवडतं मला
वांग वांग बटाटा म्हणजे
तरी म्हणलं आपलीच काहीतरी केलं असेल जाऊन कारण पूनम कुठं गेली गड्या?
वांग. हाय की घरात? घरात असेल, करत असेल काय.
भूक लागली म्हणजे काय सुचत नाही.
हा
भूक लागली म्हणजे भात बी खातं माणूस, काय करणार, पर्याय नाही. मग भाकरी नसल्यावर
आणि मग भात तर माझा लय फेवरेट आहे गे, फेवरेट जेवण आलं भात तर माझा.
या सांगतो मी ज्यावरून ज्या ज्यानी मी सांगणार
ते लग्न केल्यापासून तर तुम्हाला सांगते भात लय तोडत तोडत आणलाय माझा. नाहीतर मी पहिली भात, आणि आता बी भातच लय खायची, पण माझे बरेच भाऊ बहीण मला सांगतात की योगिता भात खात जाऊ नको, भात चांगला नसतो थायरॉइडला, परत तब्येत वाढायला, तब्येत वाढत राहते असं तसं, म्हणून तरी मी भात लय कमी केला. नाही तर आपलं किती भात नाही खायचं.
लय भात होता
तुमचं दाजी बी खाते तर भात, माझ्यापेक्षा जास्त भात खात होतं खाते तर, पण त्यांची तब्येत आहे अशीच.
नाही कमी केला मी आता.
जसं लगीन झालंय तसं तुमच्या ताईची तब्येत आहे अशीच आहे, त्यात काहीच सुधारणा नाही.
बदलच काय होणार.
मला फक्त कोण
जाड बी होत नाही तर आणि पातळ बी होत नाही तर ती हाय असंच.
मग आता दवाखान्यात जायचंय मला जरा तब्येत करायची थोडी
असं कशाला हाय असं बरं हाया.
तुरे बारका रोबोट
आमच्या
करायची थोडी
बारका बारका असतो.
तब्येत आहे तर नको नको होत या काय न ग, बरं हाय असं हाय असंच लय भारी हाय असंच मेंटेन मध्ये तब्येत लय
हा सुरगोंद आहे जन्मावला फक्त एवढा असतो एवढा.
मिडियम मध्ये आपली
ना लय तब्येत असल्यावर लय तर. आता मा माझी काय एवढी तब्येत होती का व?
नव्हती ना तब्येत.
माझी तब्येत नव्हती एवढी भाऊ बहिणीने लय वाढलेली होती मी.
अरे एक तुला बारका सूर्य बघ
भात सारखं भात म्हणजे भातच.
भात कशाची ते थायरॉइड मुळे तब्येत वाढते, भात कशाचा आलाय, भात कुठे एवढी खाते हो मी?
थायरॉइडची गोळी चालू करावं लागेल तुला.
ह्याच्या आधी बी मी भात खात नव्हती, माझी तब्येत वाढली होती तेव्हा, लगीन झालं तेव्हा कुठं माझी एवढी तब्येत होती.
हो तेच थायरॉइडची थायरॉइडची गोळी चालू करावं लागेल कमी कमी.
आता माझी ह्या दोन वर्षात तब्येत लय व्हायला लागली असं व्हायला. आता मस्के थायरॉइड बी चेक केला आपण, ते डॉक्टरच म्हणतोय गोळी चालू करायची काय आवश्यकता नाही तुम्हाला.
हां
झालं त्याला वरीस आपण थायरॉइड चेक केला, वरीस झालं की वरीस अजून एक बार.
मग आता परत चेक करायचं एकदा, वाढले कमी झाले त्याने कळत बाबा.
आज तर वेगवेगळे दुखणं, कुठं ती फंगल इन्फेक्शनच होतंय, कुठं ही मणकाच गेला, कुठं चक्करच येते या, कुठं हातच दुखतोय, हातच हातच उचलं नाही. आता ह्या कानाच्या मागच काय झालंय, ही नवीनच नवीन नवीनच मॉडेलचं दुखणं येतंय.
काय जसं वय वाढत तसं दुखणं वाढत राहतं ना, तसं बदल नाही.
<laughs> मग तेवढं आहे, वय वाढल तसं दुकान दुकान येतंय खरंय. आणि तेवढ्या अंगात सहनशक्ती बी राहत नाही दुखणं सहन करायची, असं होतंय.
वय वाढलं की ते दुखणं,
काय करायचं
जसं वय वाढलं तसं दुखणं आजार वाढत जातं माणसाचं. काय असं राहत नाही माणूस.
मग काय.
गाडी तर राहायची राहते का घेतल्यावर नवीन जुनी मग?
तुमच्या दाजीच ह्यांचा बी म्हणका तुमचं एक्सर काढलेलं होतं ना हो?
हो काढलाय की.
काय निघालं होतं एक्सर मध्ये?
एक्सरे काय एवढं नव्हतं निघाला, काय प्रॉब्लेम नव्हतं, काय निघालं
हा शिरबीर काय चकाप निघाले होते का?
ना, तसं काहीच नव्हतं निघालं, नव्हतं काय निघालं.
नाही ना, बरं झालं. नाहीतर ह्यांचा बी मणका दुखत असतो या, त्यामुळे मी पण मग काय जास्त कामाचं आता सेंटरिंगचं काम करते तुमचं दाजी एवढा काय काय लोड असतो मी देते का तुम्हाला जास्त लोड टाकते का मी तुम्हाला कुठल्या गोष्टीला?
नाही लोक टाकत, नाही टाकत
कुठल्या गोष्टीला नाही भाऊ बहिणी लोड नाही टाकत आपण. काय करायचंय, माणसाचा जन्म एकदाच आहे एक असू दे चला. नाहीतर मी हो का मी जाते तुमच्या दाईच्या मागं, दाजी पाहते मोहर मोहर असं चाललंय तुमच्या दाईचं.
नाही.
काय बाय सांगावं,
लय थंडी, लय गार लागतंय भाऊ, लय थंडी वाजते.
उलटा वारस ही झाली आहे ना, आबाळमुळं मैदाळ उकडत होत.
दोन दिवस लय गरम झालं मला तिथं, तिकडं लय गरम झालं, लयच जबरच.
हम्म.